मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
दारू पिऊन प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणारा बस चालक निलंबित. सांगली जिल्ह्यातील वाघवाडी येथे एका दारुड्या बस चालकाने केलेल्या भीषण अपघातानंतर त्याला तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे. हनुमंत यशवंत घोरपडे वय त्रेपन्न, राहणार बहादूरवाडी असं निलंबित चालकाचं नाव आहे. सोमवारी दुपारी इस्लामपूर आगाराची बस एम एस शून्य सात सी एक्क्याण्णव पंच्याऐंशी घेऊन चालक हनुमंत घोरपडे हा वाघवाडी फाट्यामार्गे कोडोलीकडे जात होता. वाघवाडी येथील साखर कारखान्याजवळ धावत्या बसमध्ये पाणी पिताना त्याचे बसवरील नियंत्रण सुटले. यापूर्वी त्याने मद्यपान केलं असल्याचे समोर आलं आहे. यामुळे बस रस्त्याच्या कडेला असलेल्या चरीत घसरली आणि झाडाला धडकली. या अपघातात बसमधील अठरा प्रवासी जखमी झाले. अपघातानंतर चालक हनुमंतने घटनास्थळावरून पळ काढला, परंतु पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याने दारू पिल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेशी खेळ केल्यामुळे सांगली कार्यालयाच्या विभागीय नियंत्रकांनी हनुमंत घोरपडे याला तात्काळ निलंबित केलं आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
दिलीप वासुदेव ठोंबरे, आगार व्यवस्थापक इस्लामपूर. दिनांक एक तारखेला जो बस क्रमांक एक इस्लामपूर कोडोली मार्गावर शिवपुरीजवळ जो अपघात झाला त्यामध्ये साधारणपणे वीस लोक, त्यापैकी त्याच दिवशी ग्रामीण रुग्णालयामध्ये जी बारा लोक होती त्यांना प्राथमिक उपचार करून किरकोळ जे लागले होते त्यांना आपण अकरा लोकांना सोडलं होतं. एक फक्त नेरलेची आजी खांद्यामध्ये थोडा हात, त्यानंतर चार रुग्ण जे होते ते साळगाव हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्यांच्यावर डिस्चार्ज मिळालेला आहे. ती चालकाच्या चालकाने वेगावर अनि व व्यवस्थित वाहतुकीच्या नियमाचे पालन न केल्यामुळे घडलेले असून त्या चालकाला काल दोन तारखेला प्रशासनाने निलंबित केलेले आहे व त्याची चालू आहे.
साधारणपणे वीस ते वीस लोक जे जखमी आहेत त्यांना आणि तात्कालिक मदत दिलेली आहे. पी फॉर्म म्हणजे त्या पी फॉर्मवर त्यांचं जे काही मेडिकल होतं, म्हणजे मेडिकलचे त्यांचे का जो खर्च येतो तो ते केली तर आपण त्यांना सर्व प्रोसेस करून त्यांना तो मेडिकल खर्च त्यांना दिला जातो. तर त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही तात्कालिक मदत म्हणून पाचशे किंवा हजार रुपये जे राप महामंडळाच्या नियमानुसार द्यायचे ते पण आपण त्यांना. तर इथून पुढे शक्यतो अशी क्वचितच एस टीची घटना घडते. आमचे चालक वगैरे फुल ट्रेनड असतात, पण क्वचितच अशी घटना घडते. तरी प्रवाशांना माझं आव्हान आव्हान राहील की बाबा शक्यतो अशी माहितीगार किंवा पूर्ण अपघात होण्याचं प्रमाण आमचं कमी आहे, परंतु आकस्मिक अशी एखादी घटना घडते त्यामुळं महामंडळाचा विश्वास प्रवाशांचा उडतो. तर इथून सर्व चालक वाहकांना प्रबोधन करून की जेणेकरून अपघात होणार नाहीत किंवा मेकॅनिकल प्रॉब्लेममुळे पण याची पूर्णपणे दक्षता घेऊ.